नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मिलिंद नार्वेकरांकडून फोन, उद्धव ठाकरेंकडून फडणवीसांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर, पडद्यामागील घडामोडींचा गौप्यस्फोट. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात झालेली मोठी उलथापालथ सर्वांनीच पाहिली आहे. आता निवडणुकीच्या तोंडावर आणखी काही गौप्यस्फोट होत असून यातून देखील धक्कादायक बातमी समोर येताना दिसत आहे. आता उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलेल्या गौप्यस्फोटाने राजकीय चर्चांना उधाण आले आहे. मला उद्धव ठाकरेंकडून मुख्यमंत्रीपदाची ऑफर आली होती, असा मोठा गौप्यस्फोट त्यांनी केला आहे. एका मीडियाला दिलेल्या मुलाखतीत बोलत असताना त्यांनी काही गोष्टींना हात घातला. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर मला उद्धव ठाकरेंचा फोन आला. त्यांनी मला मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली असे म्हणत तुम्ही मुख्यमंत्री बना असे सांगितले, परंतु त्यावेळेस वेळ निघून गेली होती. एकनाथ शिंदे यांच्यासोबत आम्ही एकत्र आल्याचे चित्र स्पष्ट झाल्यानंतर सकाळी मला उद्धव ठाकरेंचा फोन आला. ते म्हणाले, देवेंद्रजी तुम्ही त्यांना सोबत का घेत आहेत, पद का देत आहेत? मला सगळा पक्ष घेऊन मी माझा सगळा पक्ष घेऊन येतो, तुम्ही मुख्यमंत्री व्हा, बाकी सगळं आपण नीट करू, असं ते म्हणाले होते. असा राजकीय गौप्यस्फोट Devendra Fadnavis यांनी केला आहे. मिलिंद नार्वेकरांनी फोन लावला, त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी माझ्याशी संवाद साधला. मी त्यांना सांगितले की उद्धवजी, वेळ निघून गेली असून आता तुम्हाला काही निर्णय घ्यायचा असेल तुम्ही आता थेट वरिष्ठांशी चर्चा करा. माझ्या पातळीवर हा निर्णय संपला असल्याने मी काही करू शकत नाही. आता सोबत आलेल्यांना आम्ही फसवणार नाही. त्यांना त्यांच्याही वरिष्ठाशी संपर्क साधला की नाही याची मला कल्पना नसल्याचे त्यावेळेस ते म्हणाले. विरोधकांनी भाजपावर संविधान बदलणार असल्याचा आरोप केलाय. फडणवीस यांनी विरोधकांना याबाबत प्रत्युत्तर दिले. जे तज्ज्ञ आहेत त्यांना संविधान बदलता येणार नसल्याची कल्पना आहे. सर्वोच्च न्यायालयाने देखील राज्यघटनेला हात लावता येणार नसल्याचा निकाल दिला आहे. जनतेत जाऊन वारंवार ही गोष्ट सांगितल्याने संभ्रम निर्माण होऊ शकतो, त्यामुळे याचे उत्तर आपल्याला द्यावे लागेल, असा इशाराही फडणवीस यांनी दिला आहे. मित्रांनो, Devendra Fadnavis आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये झालेले फोनवरती झालेले जे काही संभाषण आहे याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.